धनाचा उपयोग धर्मकार्यासाठी जर केला तर परम शांती प्राप्त होते, हे आपण मागे 250 नंबरच्या ओवीमध्ये ऐकलेलं आहे. देव म्हणतो की ही परम शांती प्राप्त करण्याचं सामर्थ्य या धनामध्ये असताना सुद्धा जे व्यक्ती धनाचा उपयोग विषय भोगांसाठी करतात, विषय सुखांसाठी करतात, ते कसे आहेत हे या ओवीमध्ये सांगितलेले आहे. अध्याय नंबर 5, ओवी नंबर 251. देव म्हणतात, एवढे फळ ज्या धनापाशी,
एवढे फळ ज्या धनापासी,
ते मूर्ख वेचिती विषयांसी,
ते मूर्ख वेचिती विषयांसी,
देह लोभे भुलली पिसी,
देह लोभे भुलली पिसी,
अंगीच्या मृत्यूशी विसरले,
अंगीच्या मृत्यूशी विसरले.
बघ, सुंदर ओवी आहे. देव म्हणतायत की एवढे फळ ज्या धनापाशी, म्हणजे धनाचा उपयोग धर्मकार्यासाठी करून धर्माचं आचरण केलं तर आपल्याला परमशांती प्राप्त होऊ शकते. पण तसं न करता जे लोक या धनाचा उपयोग विषय सुखांसाठी करतात, विषय सुख म्हणजे काय? बंगले, गाड्या, घोडी, म्हणजे शरीर सुखांसाठी या धनाचा उपयोग जे करतात त्या लोकांना देवानी या ठिकाणी मूर्ख असं म्हणलेलं आहे. मूर्ख वेचिती विषयांसी. आणि त्या तिथेही देव थांबले नाही, तर पुढच्या वाक्यामध्ये म्हणतात देहलोभे भुलली पिसी, म्हणजे या शरीराच्या लोभाने, म्हणजे या हाडा मांसाच्या या पुतळ्याच्या लोभाने देव म्हणतो वेडी झालीत लोक. ह्या वासनेमध्ये, या शरीराच्या वासनेमध्ये जी अडकलेली आहेत ती वेडी आहेत. देवाने शब्द वेड हा शब्द वापरलेला आहे. देह लोभे भुलली पिसी, पिसी म्हणजे वेड. आणि शेवटचं वाक्य देव म्हणतात अंगीच्या मृत्यूशी विसरले. कारण असे लोक हे मृत्यू मलाही आहे हे विसरून जातात. त्यांना वाटतं की मी मरणार नाही आणि त्या पद्धतीने ते शरीराचा सांभाळ असं करतात जसं काही ते कधी मरणारच नाही. अंगीच्या मृत्यूशी विसरले आणि ह्या शरीराला सजवतात, त्याच्या वासना पुरवतात, या शरीरासाठी सर्व पैसा खर्च करतात. असे लोक मूर्ख आणि वेडे आहेत असं देवानी या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणून धनाचा विनियोग हा धर्मकार्यासाठी केला पाहिजे आणि फक्त जगण्यापुरतं, जगण्यासाठी जितकं कमीत कमी आवश्यक आहे तितकंच आपण धनाचा वापर आपल्या स्वतःच्यासाठी केला पाहिजे.
हे या ठिकाणी समजणं आवश्यक आहे. कोरोना काळामध्ये प्रत्येकाला हे जाणवलं की आपल्या गरजा किती आहेत. कमीत कमी गरजांमध्ये माणूस जगू शकतो याची प्रचिती आपल्याला कोरोनामध्ये आली आणि अत्यंत समाधानीसुद्धा माणूस राहू शकतो. त्या समाधानासाठी खूप पैसा आणि खूप संपत्ती याची आवश्यकता नसते, हे कोरोनामध्ये आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. म्हणून इथंसुद्धा देव म्हणतोय की तुम्ही धनाचा उपयोग गरजेपुरता आपल्या स्वतःसाठी करा आणि उरलेलं धन हे धर्मकार्यासाठी म्हणजेच समाजसेवेसाठी आपण खर्च केला पाहिजे, देवकार्यासाठी खर्च केला पाहिजे, हे या ठिकाणी सांगितलेलं आहे.